मी या पत्रकार परिषदेच्या परिषदेच्या माध्यमातून सर्वप्रथम कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना खुलासा मागण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की गेल्या महिन्याभरापासून जो काही संभ्रम तयार होत आहे ही संस्था भाडेतत्वावर चालवायला देण्यासाठीचा, तो संभ्रम आपण दूर करावा. ही सभासदाची असणारी संस्था सभासदांच्याच मालकीची राहणार आहे की ही संस्था कोणत्या तरी खाजगी उद्योजकास आर्थिक अडचणीचं निमित्त सांगून भाडेतत्वावर चालवायला देणार आहेत का लिलाव करून त्याची विक्री करणार आहेत, ह्या गोष्टीबाबत एक सभासद म्हणून मी त्यांना खुलासा मागू इच्छितोय. कारण आता पुढचा सीझन दोन महिन्यावरती येऊन ठेपला असताना देखील कोणत्याही प्रकारची तयारी तिथं दिसत नाही, कोणत्याही प्रकारचं कामकाज तिथं सुरू नाही, ना तोडणी वाहतुकी यंत्रणा भरतायत, ना इंजिनिअरिंगचं वर्क चालू आहे, मागची ऊस बिलं पेंडिंग आहेत, कामगाराचे पगार पेंडिंग आहेत. मग नक्की या संस्थेच्या बाबत गेल्या सहा महिन्यापासून संचालक मंडळाची मिटिंग झालेली दिसत नाही, कोणत्याही सभासदाला काही माहिती नाही. असं जे काय एक सर्वांच्या अपरोक्ष जे कारभार चाललाय त्याचा कुठेतरी आता त्यांनी खुलासा करावा असं आवाहन या निमित्तानं विनंती त्यांना करतो. कारण ही संस्था ही सभासदांनी आपल्या ताब्यामध्ये देत असताना एक विश्वस्त म्हणून संस्था आपण चांगली चालवाल या हेतून दिलेली आहे. आणि म्हणून गेल्या दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर गेली दोन वर्ष झाले एक सक्षम विरोधक म्हणून आम्ही आपल्या विरोधात दोन वेळा निवडणुका लढलेल्या असताना देखील गेल्या दोन वर्षामध्ये आपला जो काय कारभार चाललाय त्याच्यावरती आम्ही कुठेही हस्तक्षेप केला नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा आणला नाही व संस्था चांगली चालावी याच हिताच्या दृष्टीनं त्यांना ऊस देणं असेल ते काम आम्ही करत आलो. कारण सभासदांनी आपल्यावर विश्वास ठेवून एखादं संचालक मंडळ निवडले तर आपण गैरविश्वास ठेवायला नको या भूमिकेतून आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा केला नाही गेल्या दोन वर्षात. परंतु आज मात्र गेल्या महिन्याभरापासून एवढी प्रचंड चर्चा असताना आम्ही सभासदांना विचारतोय, त्यांच्या जवळच्या असणाऱ्या काही संचालकांशी आम्ही चर्चा केल्या, अधिकारी वर्गाशी चर्चा केली, परंतु ते कोणतेही आम्हाला त्यांनाच काय माहीत नाही असं त्यांच्याकडनं येतं. म्हणून याचा खुलासा चेअरमन साहेबांनी करावा.
याबाबत कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्याशी संपर्क साधला असता कल्याणराव काळे यांनी आपण हा कारखाना सक्षमपणे चालवणार असल्याचं सांगितलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.